हां, बोला.
आता आपण या ठिकाणी पोपटीचं साहित्य तयार करतोय. आता मसाले, मिरची, चिकन मध्ये आपण मिक्स करतोय. हा? हे शूटिंग चालू आहे, जरा शांती घ्या तुम्ही. हळद, मसाला आणि हे सर्व आता आपण इथे
गरम मसाल्यापासून.
बोल श्याम, काय टाकलंस ते सांग.
तेल तेल टाक, तेल टाक आता आणि कालव. तेल टाक आणि कालव. ठेव ना मजेत ना. Very good.
आता मीठ मीठ टाकलेलं आहे.
बस कसं आहे?
नाही, थोडं टाकावं लागेल नाही पण.
करा ते.
लिंबू आण, लिंबू आण. ए, हे कुठे आहे? तेल कुठे आहे?
दोन टाका.
आपण आता लिंबू टाकतोय त्याच्यात. अंडा, अंडी नको, मटका छोटा आहे ना, त्याच्यामुळे अंडा नको. हे बघ, आता आपण हे चालू केलास ना नक्की?
मग चालू आहे ना.
त्याच्यामध्ये आता लिंबू टाकतोय आपण. भाई गुरुजी, हार्दिक स्वागत.
काय मदत
नाही, आम्ही आता शूटिंग करतोय.
बरोबर.
पोपटी बनवायला लावले. चांगली झाली, मी खाणार नाहीये, पण तुमच्यासाठी करतो. चांगली झाली तर.
नाही, अजून आपण माल टाकली का तर लगेच खाणार नाही.
नाही तर मग जरा बिघडली तर समजून घ्या.
बिघडली तर श्याम सोनारचं नाव पुढं.
पलसाचं पण टाकलं लावलं.
नाही, माझ्यावरच घ्या, माझं काय म्हणणं काय नाही.
श्याम सोनारला.
नाही नाही.
जसमतीत गवा.
नाही. श्याम,
घ्या हे तेल तेल बघा ना कुठे.
तेल आहे का रे?
तो सांगेल माझं केस गेलं अजून अजून घालवायचे मग.
यो कोण?
ते सगळं मटेरियल टाकायचं, मिक्स करून टाकायचं ते.
हो, मिक्स करा. फक्त करा जरा व्यवस्थित.
तेल बघ.
2 मिनिटं कट करा आता आणि परत नंतर घेऊ.
बटाटा बटाटा.
थोडं पाणी टाका लागेल.
कसं काय आपलं आज भटी आहे.
ए, पाणी घे.
सुभाष, सुभाष, थोडं पाणी घे.
ग्लास मध्ये पाणी घे.
या ठिकाणी विद्या विद्या पोपटी बनवायला लावली. त्याची हे करतो आम्ही, शूटिंग करतो. तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल तर करू शकता, पण गोंधळ घालू नका. काय आमच्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सुरू आहे. वैशाली, तुझ्या डोकं मध्ये आता व्हिडिओचे आहे ते.
समझती नहीं बात को, आ जाती रात को, टेंशन क्या के लिए देती है?
अशा पद्धतीने श्याम सुंदर सोनार यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही पोपटी करतोय.
सोसायटीचे अध्यक्ष आले.
अरे.
थोडं मीठ टाकत रे.
अरे, मीठ टाकला होता ना आधी.
नाही, बरोबर आहे. काय?
कोण बोलतो ब्लॅकलिस्ट?
ते घे जय सर.
ए, जरा फोटो घे ना माझा. ए विद्या, विद्या.
शूटिंग मध्ये येईल, फोटो नाही येणार. शूटिंग मध्ये चालेल ना?
येस येस, चालू कर पुढचा.
हा, चालू करा. अशा पद्धतीने आमचे मित्र श्याम सुंदर सोनार यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे. पहिल्या ओव्हरमध्ये त्यांचे
आणि आता मला तरी वाटतं ते मडक्यात पडण्याच्या
दिनेशजी, काय काय म्हणणं आहे तुम्हाला याच्याबद्दल? काय म्हणणं काय? शूटिंग चालू आहे.
रेसिपी अशी अतिशय सुंदर पद्धतीने इकडे करायला सुरुवात केलेली आहे जय शेलार आणि श्याम सोनार यांनी.
हे बघा, ही पोपटी जर फसली, पोपटी फसली तर माझ्यावर आरोप, चांगली झाली त्याचं सर्व श्रेय श्याम सुंदर यांचं आहे.
श्याम सोनार यांना असेल. आणि अशा पद्धतीने आता रेसिपी तयार केलेली आहे आणि मडक्यात टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. जय शेलार पोपटी आणि हा पोपटीचा प्लॅन, हा पोपटीचा प्लॅन सुरू आहे.
थोडा वेळ हे आपण मॅरिनेटेड करून ठेवूया असं.
श्याम सोनार आहेत, विश्वनाथ पाटील सर आहेत, त्याच्यानंतर जयेश पाटील आहेत. आणि अशा प्रकारे आपण आता पोपटी बनवायला सुरुवात करत आहोत.
पोपटी.
त्याचा शुभ असते, मला तरी वाटतं नरेश पाटीलने अनेक करावं त्याच्या पोपटीचा.
करावं, बस.
त्याचा काय संबंध आहे? पुरी आल्या, श्यामने मडका धुतला, श्याम.
मी हात पण धुवायचं नाही बाबा.
तुझा हात लागलाच पाहिजे.
तर चांगली जर पोपटी जर चांगली झाली त्याचं श्रेय
पहिले शेंगा टाकायला लागतील.
हे तुला माहित असेल तर घे श्याम जरा.
दिसेल का?
माझी अक्कल आहे जरा.
अरे, एडिट करायला लावलंय ना.
घे आता टाका.
हा, घे.
जर पोपटी जर चांगली झाली त्याचं श्रेय श्याम सोनारला असेल.
हे मंत्र बोल. एक एक आणि पाच पाच शेंगा टाका.
श्याम सोनारला असेल.
माझ्या एकट्यावर नाही येणार.
आणि जर पोपटी चव जर गेली तर मग जसमतीत गावा म्हणून मला तिथे I witness उभा राहावं लागेल.
नाही नाही जाणार चव.
एक मिनिट.
तर अशा प्रकारे आता शुभारंभ होत आहे पोपटी बनवण्यास. भाई सर मिठाचं हे करतायत.
हो सर, तुम्ही सांगा, तुमच्या मार्गदर्शनात हे सगळं.
आणि याचं सारे श्रेय बहुतेक मला तरी वाटतं सोनार सरांना द्यावं लागेल.
आदेश पाटील सुद्धा इथे.
शूटिंग चालू आहे.
शूटिंग चालू आहे ना. अरे, इन कॅमेऱ्यामध्ये काही
आदेश पाटील, सुभाष पाटील, इथे सगळ्यांचे आदेश भोईर, सुभाष पाटील सगळ्यांचे.
हे पण बोला का, जेवढ्या मुली आहेत त्या मजा बघतात आपला, कोणी मदत करायला तयार नाही.
ज्या मैत्रिणी आहेत त्या बसलेल्या आहेत तिकडे. त्यांची मजा बघतात. मजा बघतात. आणि श्याम सोनार, हात तू जरा व्यवस्थित स्ट्रॉंग असे पकड. तर अशा प्रकारे मित्रांची पोपटी बनवण्यास सुरुवात झालेली आहे. श्याम सोनारच्या हस्ते, शुभ हस्ते पोपटी मडक्यामध्ये चिकनचे पीस टाकले जातात. आणि आता मला तरी वाटतं जयेश शेलारने हात घातले तुरीच्या शेंगामध्ये.
जर काय करा, काय करा.
घे ना, घे ना, हे घे ना, अरे घे, आटा जरा.
आणि मलाही निमंत्रित करण्यात आलेलं आहे, मलाही निमंत्रित करण्यात आलेलं आहे. मी त्याच्यामध्ये आता वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा टाकत आहे. आणि अशा प्रकारे पोपटीचं आता
स्वाहा. हे आता बस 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 बस.
प्रोसेस आहे ती कंप्लीट झालेली आहे. आणि मुली आमच्या मजा बघतात आमची.
श्याम, इज्जत का सवाल है. अपने हंसना मत.
इज्जत का सवाल है.
पहिला पीस काढायचा, टाकून बघा, चांगला आला असेल तर पब्लिकला द्यायचा, तर घेऊन घरी.
पब्लिकला द्यायचा. आणि मडका चला. आणि अशा प्रकारे येताना वैशालीने सगळे खड्डे मोजून आलेले आहे.
हे राजेंद्र, टाक जरा. सुभाष, ये रे, ये.
टाक टाक आता, टाक, चल.
जर आम्ही फेल झालो तर आमच्या सोबत पाहिजेत ना कोणतरी शिव्या ऐकायला.
तुम्ही पण पाहिजेत, तुम्ही पाहिजेत.
शिव्या ऐकायला कोणतरी पाहिजेत ना.
आता मला तरी वाटतं राजेंद्रचा हात लागला आणि 100% पोपटी सक्सेसफुल होणार आहे.
कमी असेल तर माझा मार.
आणि सुभाष शांब झाला आता.
बस झाला श्यामचा.
भरपूर नको टाकू, भरपूर टाकू नको.
टाक, तू सक्सेस यशस्वी उद्योजक झालेले आहेस.
त्यात आता पेव नको, पण वाट्या फेकू नको.
अरे.
मग असं असं.
श्यामच्या डोक्यात पण असं.
चालू झालं ना?
माझी इज्जत घालू तू. पाला तो का?
आला आला पाला, चल.
हे बघ पाला. हे बघ, हे पाणी टाकायचं. थांब सांगू. पेटवते आता. शाम बघू. दोन दोन कर ना, दोन कर. असं पण करायला लागतं तुला श्याम? हा.
श्यामला घाम फुटला.
अरे क्या तुम गुंडा बनेगा रे?
क्या है? नहीं गुंडा बने, ये क्या बनेगा? ये क्या गुंडा बनेगा?
चूल पेटवी नाही तुम्हाला.
ए, पेटली.
ये क्या गुंडा बनेगा?
प्लास्टिक टाकून पण चूल नाही
ए, पेटली, शांती घे. ही बघ. गोंगाट नको करू.
अरकोट.
ये, ये, ये. आता ठेव तू तुझे. सरळ ठेव ना.
ए बाबा, असं ठेव ना, असं ना.
असं असं ठेव.
थांब थांब.
अशा पद्धतीने
याला तोड ना, तोड याला.
आता मटकी आपली पोपटीची चुलीवर टेकवलेली आहे आणि बनवण्यास सुरुवात होईल. सारं श्रेय जाईल चांगली.
ए, हे तोड ना, फाट्या तोड ना.
आधी ए, तू ती उलथवशील, लांब तोड फाट्या.
हा, काम थोडं ना, आरकोट जास्त नको करू.
किती वाजले? मोजून 20 मिनिटात होईल ती. पेटणार बिटणार काय नाही झाड.
वाजलं, 2 वाजून गेलं ना, 5 मिनिटं झाले.
ओके.
श्यामचा क्लोजअप घे.
मस्त.
त्याची स्टेटमेंट घे व्यवस्थित. श्याम, उभा राहा, त्या ठेप पाट्या जरा. तू दोन शब्द बोल.
बोल, दोन शब्द बोल.
तू दोन शब्द बोल.
आणि हे बघ, त्याच्यामध्ये ते एक दोन शब्द इंग्लिश पण आला पाहिजे हा.
करील ते बरोबर. ए, या इकडे भोईर साहेब, इकडे कॅमेरामॅन.
काय बोलू?
तू काय तुला वाटेल ते बोल.
कॅमेऱ्याकडे बघ, याच्याविषयी काय वाटत?
कोण आणली रे? कुठून आणली?
जाणार कोण जाणार आहे?
चालू करून दे मला तिकडे.
अशा प्रकारे आपली पोपटी जी आहे तयार आहे.
पोपटी तयार झालेली आहे.
दिनेशजी, काय सांगाल, काय सांगाल?
पोपटी बनवण्यासाठी आपण खरोखरच कठोर परिश्रम घेऊन ही पोपटी मडक्यामध्ये बनवलेली आहे. आणि माझे सहकारी जय शेलार आहेत, त्याच्यानंतर श्याम, सारं श्रेय जे जातं ते श्याम सोनार यांना जातं.
अरे नको ना त्या प्लास्टिक
जर चांगली जर झाली तर त्याचं श्रेय श्याम. आता पोपटीला ही पलटी मारण्यात येत आहे.
ज्यांनी कष्ट केलेत ना त्यांनी कॅमेरामध्ये या, बाकी वारीट बिरीटचे कोणी येऊ नका इथं.
वारीचा गावचा वाद असेल तर त्यांनी कृपया करून तो
माझी पोपटी पोपटी पलटी मार.
हे तुम्ही कार्य लोटायला का इथंच घालायला?
नाही तर संघ बाद केला जाईल.
एक नंबर बरोबर.
गरीबाचं कार्य लुटून घ्या.
खूप सुंदर, खूप.
अरे ठेवून दे, ठेवून दे.
अरे पातेला मोठा घ्या.
अशा प्रकारे एक नंबर पोपटी झालेली आहे. आता सगळी टेस्ट तिकडे घेतात.
टेस्ट बाकी आहे. टेस्ट सारं श्रेय आता कोणापर्यंत जातंय ते फार महत्वाचं आहे.
हे श्याम, हे व्हिडिओ काढायचा आहे श्याम. चमचा चमचा नको, इकडे तू.
चमचा, अरे बाबा, ये ना तू.
अरे हे इकडे तू. अरे एवढे कष्ट केले तर मला इथं ऊर भरून आला माझा.
ही लास्टला शाल तुझीच आहे ना मग?
हे बघ, आता दोन शब्द सांग.
बोल.
मनोगत व्यक्त कर.
श्याम सोनार आपल्याबद्दल दोन शब्द बोलतात पोपटीबद्दल.
मिलिटरीमध्ये.
2 मिनिटं ऐका, बोला.
सांग ना, बोल. बोला सर.
पोपटीबद्दल सांग.
साहेब बोला.
सर बोला ना, पोपटीबद्दल काय, कशा प्रकारे बनवलं आपण, काय काय फॉर्मॅलिटीज केल्या, काय काय त्याच्यामध्ये काय वापरलं?
काय केलं?
सर प्लीज, कॅमेरा ऑन आहे, बोला ना.
आता मी काही बोलू शकत नाही सध्या. तो पोपटी आपली ओके झालेली आहे, तिचा आस्वाद घ्यावे.
ये घ्या, हात लावा ना, टेस्ट घेतो का पण. ए नरेश पाटील, या जरा.
जय सर या.
नाही, मी नाही खाणार, मी
सर प्लीज हात लावा.
हात तर लावा जरा.
नाही तू जे तू व्हेजच का?
हात लावा असं असं सर सर.
ए शरद, जरा टेस्ट करे ना. नरेश.
शरद, शरद हे.
ए नरेश रघुनाथ भोईर, ये ना.
या या.
पंढरी, पंढरी.
अरे वरती ठेव.
पंढरी या वरती. अरे पण जरा असं
तुम्ही अख्ख्याच घे ना पोपटी, मला बोलू नका काय त्याची, मला बोलू नका मग काय.
या सर इकडे लावा.
ए, वैशाली.
हे बघ शूटिंग टाकून ग्रुपला टाकी ना.
ए तुमचा तेलवण वाटणं
हो ना मग.
थोडा तिकडे टाका, थोडा इकडे टाका.
ये घ्या ना पोपटी.
इथे, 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 इथे.
अरे श्याम सर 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 इकडे camera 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 camera.
Naresh ये ना, राग आला का? झाला का लगेच?
अरे तुमची गावची म्हणायचं तिकडे मिटवा.
नरेश नरेश ये ना.
दुसऱ्याच्या कार्यक्रमात दोष करता.
घरे ये ना. कोण नाही तुला इकडे.
आद्याची कुचंबना करा, तुला बरं वाटतंय का?
हा, चला उचला आता.
या आता नरेश सर लावा.
आणि आला इकडे आता.
आधी असं तुम्ही नाही येणार. अरे या काय लपडा तुमचा आहे?
ए पंढरी, घात लाव. चला येऊ दे.
आदे, या असू दे ना रे.
मग इथे येऊ दे ना.
थांब थांब, आदेश लावून हात लावूया. तो त्याचा नको, तसा नको, गावची लपडा आहे.
ये ये.
तुमच्या गावचा घाला चुलीत. याच्या राजा तू माझी शूटिंग घे, मी पण लावी पोपटी पोपटी लावतो.
कॅमेरा दे पहिले.
हे रे.
ए वैशाली घे.
लवकर ये.
नाही, त्याच्यात नाही,
या.
ए या ना आदेश.
हो, झाला. नाही नाही, गाडी घे.
ए मी केलंय पागल.
गुड. कशी झाली रे पोपटी, कशी झाली रे?
अरे या, हे आलं. हे दाब.
ए विनायक ये ना.
ओके.
विनायक ना आद्याला हे नरेशला नको ना.
नाही ना. Seriously, ये. ये ना आदेश पुढे ये.
नरेशला नको.
ए, कशी झाली पोपटी, कशी झाली खाऊन बघा.
एक नंबर झाले.
ए ज्यांच्या हात मोकळे आहेत, त्यांनी श्यामसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यांनी केलेली कष्ट जी आहेत आणि त्याला अशा पोपटीच्या सातत्याने ऑर्डर द्या तुम्ही. माझं म्हणणं आहे, तुम्ही आलं ये बाजूला कोणतं मेट करतो तर त्याला ऑर्डर द्या.
अरे खाली ठेव ना.
चला, ओके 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 ओके.
या आईला दोन पलसाची पानं आणली.
चला, ओके, कॅमेरा ऍक्शन.
शूटिंग चालू आहे. हे पुढे हे पोपटीबद्दल काय मेरा काय म्हणणं आहे तुझं?
एकदम जगात.
ए
आद्याच्या कोंबड्याची पोपटी बरोबर.
हे श्यामने केली, त्याच्याबद्दल दोन शब्द बोल ना रे.
अरे चांगला बोलला तू आद्याला एकदम चांगला बोलला यार.
श्याम सोनाराने मसाला कालवला आणि जयेशने शेंगा टाकल्या.
नाही, नाही.
मडका धुतला श्यामनी, शेंगा टाकल्या जयेशनी, ना मटण कालवला श्यामनी.
नाही नाही, सर्व क्रेडिट श्यामचं आहे पंढरी, श्यामचं आहे आणि आदेशनी पलसाची पानं आणली.
दोन पानं आणली ना, एक दोन पानं सुकलेली पेटवला, आखी माचीस कापवली.
ए, कोण ना दिनेनी नाही काय केलं ना रे. ये
या पोपटीचं श्रेय जाते गावरान पोपटी, गावरान पोपटी श्याम
श्याम
अरे झाली की नाही? काढतो काय शूटिंग करतो.
जी पोपटी बनवलेली आहे, अतिशय सुंदर.
हे आद्यानी पलसाची पानं नाही का आणली?
ये ये आदेश, तू आता इकडे.
आदेश आहे, आदेश आहे.
हा.
काय शूटिंग आहे काय?
तेव्हा ते
जातो जा, जा.
त्याच्यात मसाला आहे,
मीठ कमी आहे.
भाई पूर्ण आलं पाहिजे काय? आदेश, आदेश एकदम टाईट मध्ये रे याच्यापेक्षा.
मस्त एकदम.
पूर्ण सगळं आलं पाहिजे. बंड्या, काय म्हणणं आहे तुझं? कशी झाली पोपटी?
एक नंबर झाले.
भाषण करा याच्यावर श्याम जरा दोन शब्द बोला.
अरे पोपटी नाही ना बंधू नाही.
खूप सुंदर आज पोपटी झालेली आहे श्याम सुंदरच्या अध्यक्षतेखाली. श्याम सुंदर म्हणजे श्याम सोनार. बघा, आता इथे पहिले नरेश जाधव बसले. नरेश जाधव, ही तुम्ही पोपटी खाताय, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
खूप छान आहे.
छान, बऱ्यापैकी
छान.
छान झालेली आहे.
मडका. आता बघा, शरद पाटील आमचे डाकिवलीवाले काय म्हणतात? खूप छान झाले.
पंढरी.
ए, तू बोल.